श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा, आज आपली सकाळची देवपूजा झालेली आहे. खूप प्रसन्नता वाटत आहे. सकाळी सकाळी देवपूजा करून घेतल्यानंतर घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटते व निगेटिव्हिटी शक्तीला आतमध्ये प्रवेश करू देत नाही. बघा, इथे किती छान देवपूजा झालेली आहे. आता आपण आरती वगैरे करून घेणार आहोत व आपले सेवा करून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी आज काही महत्त्वाची माहिती देणार आहे. आता दिवाळी 2 दिवसावरच झालेली आहे. आज आहे वासुबारस. आज सगळ्यांनी वासुबारसची गाई गोमातेची व गाई मातेची मूर्ती असते त्याची पूजा करायची. पितळाची मूर्ती असल्यास अभिषेक करायचा आणि गाईला चणा डाळ गोड असे खाऊ घालायचे व पूजा करायची. कारण की शास्त्रामध्ये सांगितले आहे की गायीची पूजा केल्याने लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. वासुबारसपासून व गायीची पूजा केल्यापासून दिवाळीच्या दिवसाला सुरुवात होत असते. दिवाळी आली की सगळ्यांना आनंद होतो, कारण की सगळेच जण उत्सव आनंदी राहतात. घरात पदार्थ फराळ केले जातात. चला तर आता मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगत आहे. बघा, ही मागच्या वर्षाची लक्ष्मी पोटली व कुबेर पोटली केलेली होती मी. आता ती आपण दर एक वर्षातून बाहेर काढायची असते व पौर्णिमेला सत्यनारायण होतो तेव्हा पूजा करायची असते. चला तर तुम्हाला महत्त्वाची माहिती देत आहे. बघा, हे कुबेर पोटलीमधले वस्तू आहेत. कुबेर यंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र असे ठेवायचे आपण एक एक करून. आणि ही ऑरेंज कापडमध्ये आहेत ती पिवळी मोहरी व धने. ज्या काही वस्तू आपल्या मागील वर्षाच्या खराब झालेल्या आहेत त्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायच्या व पोटलीसाठी आपल्याला अशा पोटल्या घ्यायच्या आहेत. लक्ष्मी पोटलीसाठी लाल कलर व कुबेर पोटलीसाठी पिवळा. तुम्हाला जो आवडेल तो घेऊ शकता. चला तर मी आता तुम्हाला पोटली कशी तयार करायची ते सांगत आहे. बघा, इथे जवस घ्यायची, लाल गुंजा, हळकुंडाचे खांडे, 5-7 लवंग, येलदोडे, लघु नारळ, सुपारी, 5 कमळगंट्याच्या बिया व चांदीचे लिंबू असे घेऊन त्यामध्ये धने, मोहरी, दालचिनी अशा वस्तू घेऊन एका लाल गुंजा, 5 कमळाच्या बिया अशा पोटलीमध्ये ठेवायच्या आहे. लक्ष्मी पूजनच्या वेळेस ते सगळं साहित्याची पूजा करायची व अत्तर, भीमसेन कापूर याचा सुगंधित देऊन पोटली दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. एक वर्षात भरपूर अनुभव बघायला मिळेल. बघा आता आपण कुबेर पोटली व लक्ष्मी पोटली. लक्ष्मी पोटलीमध्ये पण तेच साहित्य असते. पिवळ्या कवड्या, सफेद कवडी, गोमती चक्र, लाल गुंजा, 5 जोडे असे 5 5 5 लवंग, 5 हळकुंड अशा वस्तू घ्यायच्या आणि त्यानंतर विसर्जित करायच्या. जे वस्तू खराब झालेले असते आपण नवीन वर्षात नवीन वस्तू घ्यायच्या. दीपावली संच येतो स्वामी समर्थ केंद्रामध्ये, त्यामध्ये हे यंत्र असतात, नक्की ते मागवा व त्याच्यामध्ये हे यंत्र आपल्याला मिळते. कारण की 13 तारखेपासून आपण पूजा लक्ष्मीची केलेली असते, लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून. हे पोटली एक वर्ष सांभाळून ठेवायची तिजोरीमध्ये, खूप अनुभव येतो.